नेहमी पत्रकारांवरती वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले जातात, चर्चा होते. ते साधारणपणे स्थानिक पत्रकार असतील किंवा सोशल मीडियातले पत्रकार असतील किंवा इलेक्ट्रॉनिक्स माध्यमांचे असतील. कारण तशा प्रकारची शंका घेण्याचं कारणही असतं, परंतु काही पत्रकारांमुळे इतर पत्रकार बदनाम होतात अशीही चर्चा होते. हे सांगण्यामागचं कारण म्हणजे काय, की आज महाराष्ट्रामध्ये पत्रकारांची जी किंमत आहे ती किंमत खरोखरच खूप वरच्या पातळीची आहे. कारण त्यांच्यामुळे जनमानसाला ह्या सगळ्या गोष्टींच्या बातम्या मिळत आहेत ते पत्रकारांमुळेच. पत्रकार बांधव बिचारे स्वतःवरती सगळ्या प्रकारची रिस्क घेऊन वेगवेगळ्या स्वरूपाच्या बातम्या करतात. कितीही मोठा माणूस असो, कितीही मोठा पदाचा माणूस असो, त्याला भेटतात आणि त्याच्या बातमीला बरोबर पुढे आणतात. परंतु ते घाबरत नाहीये याचा अर्थ असा नव्हे की त्यांना जीव नाहीये. त्यांचाही जीव त्यांना प्रिय असतो, परंतु ते धाडस करतात. ते धाडस म्हणजे काय, लोकशाहीचा महत्त्वाचा स्तंभ आहे. तर या सगळ्या पत्रकारितेबद्दल चर्चा करत असताना महाराष्ट्राच्या मराठी पत्रकारितेतील भीष्म पितामह म्हणून ज्यांना आपण ओळखतो ते भाऊ तोरसेकर. त्यांच्याबद्दल सुद्धा भूमिका अशी होते की भाऊ तोरसेकर हे एका विशिष्ट पक्षाच्या बाजूने बोलतात आणि विशिष्ट पक्षाच्या बाजूने किंवा ते विरोधाची भूमिका घेतात. आणि त्यांचे आज जर फॅन फॉलोअर्स पाहायला गेलं तर आठ लाखापेक्षाही जास्त सबस्क्रिप्शन्स त्यांच्या नावावरती आहेत. प्रतिपक्षाच्या माध्यमातून ते जनतेच्या पुढे येतात आणि बोलतात. आज असं म्हटलेलं आहे की भाऊ की सर्वसामान्यांना जी भाषा कळते त्या भाषेत बोलतात. त्यांची पत्रकारिता खरोखरच अशा संदर्भाची आहे की त्यांच्याकडे इतके संदर्भ आहेत की राजकारणातल्या पन्नास शंभर वर्षात कधी काय झालं होतं ते अगदी मिनिटा मिनिटाला सांगतात. फक्त मी भाऊबद्दलच बोलावं म्हणून नव्हे, तर असे अनेक ज्येष्ठ पत्रकार आहेत, अभ्यासू पत्रकार आहेत की ज्यांच्यामुळे महाराष्ट्रातली नव्हे तर देशातली इत्यंभूत बातमी ही आता पुढे येत आहे. अगोदर वर्तमानपत्रावरती अवलंबून राहावं लागायचं, इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये फक्त बातम्यांची वाट पाहावं लागायची, पण तासा तासाला आता खबरबात घेऊन येणारी जी बातमी, बातमी मागची बातमी सोशल मीडियातून पुढे येत आहे. त्याही पत्रकारांचा आपल्याला उल्लेख करावा लागेल की ते कुठल्या तरी कशा तरी भूमिकेने जरी पुढे येत असतील, त्यांना कुठून तरी कशाचा तरी लाभ जरी होत असेल, तर काही पत्रकार सोडले तर बाकीचे प्रामाणिक पत्रकार आहेत, त्यांच्याबद्दल आदरभाव तर असलाच पाहिजे. म्हणूनच आज हे असं सांगावं लागेल की ज्येष्ठ पत्रकार म्हणून ज्यांनी चाळीस पन्नास पन्नास वर्ष महाराष्ट्राला दिलेली आहेत, त्यांच्यामुळेच महाराष्ट्राला अनेक बाबी समजू शकलेल्या आहेत. अशांचा उल्लेख हा आदरार्थी झाला पाहिजे आणि सन्मानाने करण्याबरोबरच सरकार दरबारी सुद्धा त्यांची नोंद चांगल्या रीतीने व्हायला पाहिजे. प्रामाणिक आहे, विरोधी भूमिका घेत अस घेत आहोत म्हणून त्यांना बाजूला सारलं नाही पाहिजे. त्यांची सुद्धा पद्मश्री, पद्मविभूषण अशा पुरस्कारांनी त्यांची सुद्धा नोंद घेतली पाहिजे, त्यांचाही सन्मान झाला पाहिजे आणि ते जे बोलतात किंवा कान टोचतात त्यातून सुधारणाही केली पाहिजे. शेवटी लोकशाहीचा सर्वात महत्त्वाचा स्तंभ हा पत्रकार आहे आणि म्हणूनच या ज्येष्ठ पत्रकारांबद्दल आदर वाटतो. आणि आम्ही त्यांची सर्वांची प्रेरणा घेऊन छोटी भूमिका घेऊन या पत्रकारितेची ही जी पात्र निभावत आहोत, ती येणाऱ्या काळात जर आम्ही प्रामाणिक पुणे पुढे नेली तरच हा वारसा पुढे नेता येणार आहे. म्हणूनच पत्रकारांबद्दल जी टीका टिप्पणी होते, जी चर्चा होते, ती काही पत्रकारांबद्दल जर लागू होत असेल तर हरकत नाही, परंतु प्रामाणिक पत्रकारांबद्दल किंवा ज्येष्ठ पत्रकारांबद्दल, संपादकांबद्दल, लेखकांबद्दल, साहित्यिकांबद्दल नेहमीच आदर असायला पाहिजे असं म्हणायला आज मला खरोखरच आपल्यासमोर वाटतं. तर याबद्दल आपल्याला काय वाटतं नक्की व्यक्त व्हा.